नमस्कार मंडळी, जानकी पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते आणि ती पोलिसांना म्हणते, साहेब मी माझ्या नवऱ्यासाठी जेवण घेऊन आलेली आहे, मला हा डब्बा त्यांना देऊ द्या. आता हे पाहून ऋषिकेश मात्र खूपच आनंदात आहे इथे. तर इथे पोलीस जानकीला आडंग लावतात आणि म्हणतात, तुम्हाला हा डब्बा देण्या अगोदर सिद्ध करावं लागेल की ह्या डब्यामध्ये काही मिसळलेलं तर नाही ना, तुम्हाला ह्या डब्यातला एक घास काढून खावा लागणार आहे. आता इथे जानकीने त्या डब्यामधला एक घास खाल्लेला आहे आणि त्यामुळे जानकीने जो व्रत धरलेला असतो तो व्रत तिचा मोडतो. तर ती सिद्ध करून दाखवते की ह्या डब्यामध्ये काहीसुद्धा नाही. तर बाहेर आल्यानंतर ऐश्वर्या जानकीला म्हणते, तुझा व्रत तर मोडला गं, आता तुझ्या नवऱ्याला तू कसं वाचवशील? यावरती जानकी म्हणते, एक व्रत मोडला पण दुसरा व्रत सौभाग्याचा व्रत पूर्ण झालेला आहे. माझ्या नवऱ्याला घरचा डब्बा जेलमध्ये खायला मिळालेला आहे, हेच माझं भाग्य आहे आणि लवकरच त्यांना त्यांचं घर देखील मिळेल. ठणकावून ऐश्वर्याला ती सांगत असते. आता ऐश्वर्या जानकीच्या वाटेमध्ये आणखीन काय अडथळे आणते हे पाहणेच इंटरेस्टिंग होणार आहे. तर जानकी नानांना शोधू शकेल का आणि ऋषिकेशला जेलमधून बाहेर कसं काढेल हे पाहायलासुद्धा इंटरेस्टिंग होणार आहे. तर सत्याचा खुलासा लवकरच होणार आहे. काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.